नमस्कार फ्रेंड्स, आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या म्हटलं जातं. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. या दिवशी दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगांमध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व आहे. मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. आषाढानंतर श्रावण हा हिंदू धर्मीयांच्या अत्यंत पवित्र समजल्या जाणाऱ्या महिन्यांची सुरुवात होते. दीप अमावस्येच्या दिवशी घरातले सर्व दिवे स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते. काही ठिकाणी कणकेचा दिवा देखील लावला जातो, तर काही ठिकाणी कणकेच्या दिव्यांचा नैवेद्य दाखवला जातो आणि तो पितरांसाठी असतो असे मानले जाते. या दिवशी शुभं करोती कल्याणम हा मंत्र दिव्यासमोर बसून म्हणणे अतिशय शुभ असते. त्यामुळे घरातील संपूर्ण वातावरण सकारात्मकतेने भरले जाते. प्रत्येक सण उत्सव हा आपल्यासाठी नवी आशा, नवा किरण घेऊन येत असतो. तर जाणून घेऊया दिव्याची पूजा कशी करावी. सर्वप्रथम सर्व दिवे म्हणजे पणती, समई, निरांजन असे दिवे स्वच्छ करून घ्यावेत. देवासमोर एक पाट किंवा चौरंग मांडून त्याभोवती सुंदर अशी रांगोळी काढावी. पाटावर सर्व दिवे मांडावे. त्या सर्व दिव्यांची हळद, कुंकू, गुलाल वाहून पूजा करावी. फुलं, वस्त्रमाळ घालावे. नंतर सर्व दिवे लावावेत. त्यांना हात जोडून नमस्कार करावा. पण ही दिव्यांची पूजा का करावी? तर दिव्यांची पूजा केल्यावर महालक्ष्मी प्रसन्न होते. त्याचबरोबर घरामध्ये सुखशांती लाभते. दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील वातावरणही सुखद, पवित्र वाटते. दिवा मांगल्याचे प्रतीक आहे. यावर्षी आणखी विशेष म्हणजे दीप अमावस्या व गुरुपुष्यामृत योग हे दोन्ही एकाच दिवशी येत आहेत. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.